तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आपल्या व्हिडिओवरती. आणि आज आपण आपल्या पेरूच्या बागेमध्ये आलो आहे नाही का. तर ही आपली पेरूची बाग आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा टॉपिक म्हणजे मी तुम्हाला आहे ना आज आमचं पावसात वाचायची कोप दाखवणार आहे नाही का. कोप म्हणजे आम्ही नाही का 2 मिनिटात तयार केली तर ती कोप दाखवतो तुम्हाला. तर हे बघा कोप आयला, पण तुम्हाला सांगतो कोपची ना पक्की वाट लागून गेलेली नाही का. हे असं इकडं अडकावलेलं फिडकावलेलं होतं, तुम्हाला दाखवतो आता. हे असं इकडं अडकावलेलं बिडकावलेलं होतं सगळीकडं हे असं. पण काय तुम्हाला सांगतो, पक्का येडा खेळ आहे भाऊ आपला. आता तुम्ही जर म्हणत असाल तर आपण एक चॅलेंज घेऊ आणि एका दिवसात नाही का एक चांगल्या प्रकारे अशी नाही का कमी असं टाकाऊपासून टिकाऊ कोप बनवून टाकू. तर तुम्ही म्हणत असाल बनवू, तुम्ही चॅलेंज देत असाल कमेंट करून तर आपण बनवूयात. सोबतच मित्रांनो तुमचं पण काय चाललं हे आपल्याला कमेंट करून लवकरात लवकर सांगा. आणि तुम्ही राव आपल्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करत नाही राव, पण तुम्ही करून टाका राव. आपलं नाही का फार्मर्सचं चॅनल आहे राव. या आपण नाही का असं आधुनिक पद्धतीनं सगळ्या गोष्टी करत असतो आणि आपल्या चॅनलवरती आपण नाही का हे पण टाकत असतो. नवीन नवीन आपण एक्सपेरिमेंट जे केलेले आहे तर त्याचे पण आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. आणि ही पण बाग, ही पण एक एक्सपेरिमेंटच आहे नाही का. आता धरलेली बाग, फॉर्म लावलेला बाग, ह्याला सेटिंगचं पेरू पण आहे. पण आपण काय केलं, ही सल काढून टाकलेली आहे. तर कशामुळं तर नाही का ते सलीवर जास्त बळ जात होतं वरच्या शेंट्यावरती, म्हणून ती पेरूवरती जास्त बळ यायलासाठी आणि लवकर माल यायलासाठी ना आपण तो शंट मारला होता. आणि बाकी तुम्ही हा आपला STP आणि मटेरियल सोडायचं, औषध मारायचं सिस्टम बघू शकताय. आणि हे पाईप पण आहे, अशी खालीच पसरली नाही का पाईप. आमचं ॲक्च्युली आमचा विषय कसा आहे ना, आम्ही असं नाही का लय विचारच करत ना. असं रानात आम्ही एखादी वस्तू आणली आणि ती ठेवली की ती तशीच. एकंदरीत ॲक्च्युली कसा विषय आहे ना, आम्हाला आहे ना अजिबातच तुम्हाला सांगतो वस्तूंची किंमतच नसते. कारण कसं आहे, आम्ही नाही का आम्हाला असं कधी अशी वेगळी गरजच पडली नाही. म्हणजे नाही का आमच्याकडं सगळ्या वस्तू आहेत आणि आम्ही एखादी जर वस्तू घरी आम्हाला तयार करता येत नसेल ना तर ते आम्ही लगेच घेऊन येतो. तर हे बघा गवत आलं तर ह्याला राऊंडअप मारलं आणि परत म्हणलं आयला ही गवत आता असं काही एवढं बरोबर वाटा कुजून काय जाणार नाही. म्हणून भाई आम्ही एक जणाला विचारलं नाही का ग्रास कटरचं भाडं बिडं काय घ्यायचं तुम्ही येऊन मारून जायला, तर ते म्हणले 3500 रुपये एकर. आणि आम्ही दुकानात गेलो लगेच आणि नाही का त्या दुकानदाराला विचारलं की बाबा ग्रास कटर कितीला आहे, तर तो म्हणला 7,500ला आहे, तुम्हाला 7,000ला बसन. आयाला म्हणलं मग ह्या इकडं 7,000 घालण्यापेक्षा आपल्या पदरात ग्रास कटर पडतोय ना. आम्ही गवत कापायसाठी ना लगेच डायरेक्ट ग्रास कटरच आणला आणि तिकडे गोसावळ्यातलं गवत कापून टाकलं. आता ह्याच्यातलं बी कापायचं, पण काय सांगू तुम्हाला आपली कामच उरत आपल्याला इतकी राहतात ना मोकार की काय काय म्हणजे नाही का असं सकाळी तुम्ही पहाटं जरी रातचं जरी काम केली ना तरी कामच आपली उरकत नाही. असलं का मोकार डोक्याला ताप झालाय ना बाई, तुम्हाला सांगतो.
काय पण करा, म्हणजे शेती पण करा, पण नाही का असं लेबर लय लावून परवडत नाही राव शेती. म्हणजे ना आपण स्वतः बदलं ना तर शेतीत फायदा असतो, असं लेबर लावून नाही. हो का, ही इळा आणि ही बी हिथंच पडलंय. अहो किंमतच नाही होई, किंमतच नाही आम्हाला, आम्हाला किंमतच नाही एकदम नाही का. बेकार विषय होऊन बसला आमचा आला. इथं माणसांना राव काही भेटत नाही ना, आम्ही असं इळं नेईन. हो का, आता तुम्हाला ह्या हातच दाखवतो. हो का, दातूळ बी इथंच आहे. हो का, हे का, हो का, हे का दातूळ. किंमतच नाही बाई, किंमतच नाही कशाची. तर नाही का आम्ही म्हणजे अंबानी फिंबानीची माणसं असल्याने आम्ही नाही का मोक्कार असं कुठं काही टाकत असतो, आम्हाला काय वाटतच नाही भाऊ त्याचं, आम्हाला काय वाटतच नाही. आणि बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता पुढचा ह्याला व्लॉग पण नाही म्हणता यायचं, हे मी तुम्हाला दाखवत होतो नाही का, दावायचं काहीतरी वेगळंच होतं असं नाही का, एज्युकेशनल व्हिडिओ साठी करायचा होता, पण मी तो मला माझंच सांगत बसलो राहू त्याच्यात. आता व्हिडिओ पण मोठा होत गेलाय, तर जाऊन द्या, आता पुढच्या व्हिडिओत आपण थोडं काहीतरी एज्युकेशनल बोलू. आणि हा व्हिडिओ आता आपण इथंच संपवू. तर भेटू डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओत. आणि आपलं एक्सपेरिमेंटसाठी पण चॅनल आहे, आपण या चॅनलवरती शेतीतलं सगळं काही टाकत असतो, त्याच्यामुळे ना तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. एंटरटेनमेंटसोबत एज्युकेशनल हा आपला चॅनल आहे. तर भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.